नमस्कार, मी प्रवीण पाटील, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ या मंडळाची निवडणूक लागलेली आहे आणि निवडणूक ही अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि ज्या कुरुकली महाविद्यालयासाठी ही निवडणूक रंगलेली आहे, निवडणुकीचा प्रचार, सभा वगैरे चालू आहेत, या महाविद्यालयाची खरी परिस्थिती आणि खरी कंडिशन कधी आपण जाणून घेतली आहे का? ज्या महाविद्यालयासाठी सत्ताधारी असतील आणि विरोधी असतील, दोन्ही आमनेसामने येऊन ठाकलेले आहेत आणि ह्या महाविद्यालयाची जी खरी कंडिशन आणि दुरावस्था जी काय आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आज आम्ही शाहू न्यूज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. 1971 साली या कुरुकली महाविद्यालयाची स्थापना झाली. ज्यावेळी भोगावती कारखान्याला जेव्हा फायद्यातून त्याच्या फायदा असेल त्या फायद्यातून जवळजवळ तब्बल 29 लाख रुपये खर्ची घालून भोगावती महाविद्यालयाची ही स्थापना केली आणि या भोगावती महाविद्यालयाची स्थापना करण्याचं दादासाहेबांचं जे स्वप्न होतं की कोल्हापूर जिल्हा असेल, दाजीपूर असेल, मानबेट असेल, या जंगलासारख्या ठिकाणाहून विद्यार्थी या ठिकाणी यावेत, या ठिकाणी शिक्षण घ्यावे, अशा या त्यांच्या काळामध्ये 6 ते 6,500 तब्बल विद्यार्थ्यांची संख्या असणारं हे कॉलेज आणि या कॉलेजमध्ये सध्या पाहायला गेलं तर फक्त 2 ते 2,500 विद्यार्थी जिथं शिकत आहेत. ही खरी कंडिशन काय, याचं या पाठीमागचं उत्तर कधी सत्ताधाऱ्यांनी आणि विरोध्यांनी कधी शोधलं आहे काय? ज्या सत्तेसाठी तुम्ही सभा घेता, बॅनरबाजी करता, सभासदांना मटणाच्या पंक्ती वाढता, पण त्या खऱ्या महाविद्यालयासाठी कोणी कधी प्रयत्न केलेले आहेत का? जी शिक्षण संस्था सभासदांच्या नावे होऊ शकली नाही आजपर्यंत, त्या शिक्षण संस्थेची खरी कंडिशन आपल्याला कधी माहीत आहे का? सध्या आपण या महाविद्यालयाच्या आतमध्ये प्रवेश करून ह्या प्रशस्त अशा हॉलमध्ये आलेले आहोत आणि या ठिकाणी जर या हॉलची जर परिस्थिती बघितलं तर हे तुटलेले बेंच आणि ह्या सडलेल्या खिडक्या जर आपण बघितल्या तर कोणत्या सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी विचार करण्याची गरज आहे. या शिक्षण संस्थेसाठी आपण लढता आहात, भांडता आहात, मोठमोठ्या जाहीर सभा घेत आहात, बॅनरबाजी करत आहात, पण या महाविद्यालयाची खरी कंडिशन काय आहे ती आपण सध्या जाणून घ्या. ह्या तुटलेल्या खिडक्या बघू शकताय आपण आणि ह्या खिडक्यांची अवस्था असेल आणि ह्या जर हॉलची आणि या इमारतीची जर स्ट्रक्चरल जर ऑडिट केलं तर ऑडिटमध्ये सुद्धा हे महाविद्यालय बंद करण्याच्या स्थितीमध्ये येईल. कारण आपण वरती सुद्धा पाहू शकताय, पूर्णपणे भिजून ठिसूळ झालेलं हा हॉल असेल आणि वरचं पूर्णपणे कधीही ढासळेल अशा पद्धतीचा हा हॉल आणि अशा पद्धतीची ही इमारत मोडकळीस आलेली आहे. या ठिकाणी बघू शकताय मधमाशांचे पोळे देखील 5 ते 10 पोळे देखील इथं मधमाशांचे आपल्याला पाहावयास मिळत आहेत. आणि अशा या शिक्षण संस्थेमध्ये या शिक्षण संस्थेसाठी सत्ताधारी असतील आणि विरोधी आघाडीतील लोक असतील का भांडत आहेत हे गुपित अजून सुज्ञ सभासदांना आजपर्यंत कळालेलं नाही. या महाविद्यालयाच्या स्ट्रक्चरल जेव्हा ऑडिटबद्दल मी बोललो, कारण ही खरी कंडिशन आपण इथं पाहू शकताय. या महाविद्यालयाची जर खरी कंडिशन बघितली तर महाविद्यालयाची इमारत ही पूर्णपणे जीर्ण अवस्थेत इथं आहे आणि मधमाशांचे पोळे देखील आपण इथून बाहेरून बघू शकताय. या भोगावती महाविद्यालयाच्या पिण्याच्या पाण्याची जर आपण अवस्था बघितली आणि या पाण्यावरती, या टाकीवरती जर बघितलं आपण तर या टाकीवरती झाकण सुद्धा नाही आणि आतमध्ये जर बघितलं तर पूर्णपणे गाळ सदृश्य पाणी हे पाणी विद्यार्थ्यांना पिण्यास दिलं जातं. आणि या महाविद्यालयामध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी आणि सत्ता मिळवण्यासाठी सत्ताधारी असतील आणि विरोधी आघाडी करून लाखो रुपयांचा चुराडा जेव्हा केला जातो तेव्हा या शिक्षण संस्थेची आठवण त्यांना होत नाही का, असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होतो. कारण इथली जर खरी कंडिशन जर शाहू न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघितली तर इथली अत्यंत बिकट ही अवस्था आहे. आणि जो लाखो रुपयांचा चुराडा ज्या इलेक्शनमध्ये करण्यात आला त्यासुद्धा नेत्यांनी विचार करण्याची गरज आहे. कारण हेच लाखो रुपये जर ह्या शिक्षण संस्थेमध्ये कुठंतरी ही इलेक्शन मिटवून जर ह्या शिक्षण संस्थेत जर तोच पैसा खर्च केला असता तर हे कुठंतरी शिक्षण संस्था असेल आणि विद्यार्थ्यांची संख्या असेल आणि विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या या सोयी सुविधा असतील, ह्या उत्कृष्ट दर्जाच्या सुविधा मिळाल्या असत्या आणि विद्यार्थी संख्या देखील वाढली असती. जर या विद्यालयाचा जर कॅम्पस संपूर्ण बघितला तर हा दांडगा असा असणारा कॅम्पस एखाद्या मोठमोठ्या सैनिकी छावण्यांना देखील लाजवेल असा हा एवढा मोठा हा कॅम्पस. आणि या कॅम्पसची जर दुरावस्था बघितली तर अत्यंत बिकट दुरावस्था. पाठीमागं वसतिगृह, विद्यार्थ्यांचे वसतिगृह बघू शकताय. या इमारतीची एवढी अत्यंत बिकट अवस्था आहे की हे कोणत्याही क्षणी खाली पडू शकेल अशा या अवस्थेमध्ये हे महाविद्यालय आहे. एका ठिकाणी बघितले तर जे निवडणुकीमध्ये सत्ताधारी असतील आणि विरोधी असतील यांची खाजगी महाविद्यालय आणि खाजगी शाळा असतील, नीटनेटका कॅम्पस एरिया जर आपण बघितला आणि या सभासदांच्या मालकीची असणारी आणि सरकारी असं समजली जाणारी या महाविद्यालयाच्या जर कॅम्पसची परिस्थिती बघितली तर खरोखर या सुज्ञ सभासदांनी विचार करण्याची गरज आहे. विद्यालयाच्या कॅम्पसमध्ये न्यूज करत असताना अत्यंत जर चांगली गोष्ट आम्हाला पाहावयास मिळाली ती म्हणजे भोगावती महाविद्यालय कुरुकली या कॉलेजचं प्रवेशद्वार. जे प्रवेशद्वार कैलासवासी विनायकराव सप्रे सरांनी जे बांधून दिलं ते प्रवेशद्वार खरोखर या सुज्ञ सभासदांनी त्यांचे आभार मानले पाहिजेत. कारण एवढ्या मोठ्या कॅम्पस असणाऱ्या आणि मोठमोठ्या इलेक्शन घेणाऱ्या, खर्ची घालणाऱ्या या नेत्यांनी कुणीही पुढाकार न घेऊन न बांधलेलं असं हे सर्वसामान्य एखादे सर हे असले मोठे भव्य दिव्य प्रवेशद्वार बांधून देतात तेव्हा खरोखर या सभासदांनी त्यांचं आभार मानलं पाहिजे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आणि रोखठोक बातम्यांसाठी शाहू न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.